बालगोपाळ गोविंद पथक पेझारी यांच्या माध्यमातून 5 थर रचण्याचा मानस आणि हा छोटा गोविंदा पाचव्या थरला बघूया. क्या बात आहे, जोरदार टाळ झाल्या पाहिजे. तर यशस्वीरित्या या ठिकाणी 5 थर रचले गेलेले आहेत आणि जोरदार टाळ झाला पाहिजे त्यांच्यासाठी. आणि संघाने लगेच स्टेजवरती यायचं आहे. आणि
तांबडी चामडी चमकते उन्हात तांबडी चामडी चमकते उन्हात तांबडी चामडी चमकते
चला धन्यवाद
तांबडी चामडी चमकते उन्हात.
धन्यवाद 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 डीजे दादा, धन्यवाद. आणि कृपया स्टेजवरचे जे मंडळी आहेत त्यांना विनंती आहे पुन्हा एकदा सगळ्यांनी जरा खाली उतरा, जागा नाही आहे स्टेजवरती. बरेच मान्यवर आपले मागून पाहत त्यांना दिसत नाही आणि त्याशिवाय जे गोविंद पथक बक्षीसाठी येते त्यांना जागा उरत नाही, जागा मिळत नाही. तर कृपया विनंती आहे आपण सगळ्यांनी जागा सोडायची आहे. बालगोपाळ मित्रमंडळ लगेच आपण स्टेजवरती यायचं आहे, आपलं पारितोषिक ते आहे ते घेऊन जायचं आहे. याच्यानंतर पुढील संघ जो ज्याने ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे तो आहे रायवाडी संघ. चला चला लगेच लगेच याचा वेळ नाही लावायचा आहे. रायवाडी संघ पुढचा त्यांनी ताबा घ्यायचा आहे. आणि स्टेजवरती जे कृपया मान्यवर आहेत त्यांना विनंती की त्यांनी जरा जागा द्यायची आहे. आणि रायवाडी यांनी किती 5 थर, धन्यवाद. आणि याच्यानंतर गोंधळपाडा संघांनी दोन्ही टीमनी तयार राहायचे, महिला आणि पुरुष. त्यांच्यानंतर गोंधळपाडा संघ असणार आहे, त्यांनी तयार राहायचं आहे.